जरा ऐकून जरा, काय उगीच दुपारी डोकं तापायला लागला. एक तर उन्हाने तापलंय, तू जरा गप्प बस, माझं भाषण झाल्यानंतर मला भेट. डिपार्टमेंट त्याला सांगा जरा दोन गोष्टी समजून. ओळखतो, एकमेकांशी बोलतो, एकमेकांची भाषणं ऐकतो. तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा. आज मी एक वेगळी भूमिका घेऊन, मी एकटा नाही परंतु प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, त्यामध्ये दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे असे अनेक सहकारी, ऐंशी टक्केपेक्षा जास्त आमदार, आम्ही ही भूमिका स्वीकारली कारण आपले प्रश्न सुटावेत म्हणून. गेल्या काही वर्षामध्ये केंद्राचा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निधी आलेला नाहीये. आजपर्यंत बारामती परिसरामध्ये जो निधी आला तो राज्य सरकारच्या मार्फत आला. आताच एकनाथराव देवेंद्रजी आमचं जे सरकार आहे त्यामार्फत आला, मागच्या सरकारच्या मार्फत आला, त्याच्यात पण मी एक घटक होतो आणि त्याच्यातनं माझ्या जिरायत भागाचा कायापालट होण्याच्या करता सिद्धेश्वर निंबोडीपासून इकडं वडाण्यापर्यंत, इकडं आंबे खुर्द बुद्रुक पासून तिकडं जायपत्रेवाडीपर्यंत, बिलारवाडीपर्यंत, तिकडं मुडाळे ढाकाळे तिकडं तिथपर्यंत, तिकडं चौधरवाडी, अशा पद्धतीनं मुरठी, मोढवं, मोराळवाडी ह्या सगळ्या भागामध्ये लोणी भापकर आपण काही ना काही प्रयत्न केले, परंतु जशा पद्धतीनं प्रश्न सुटायला पाहिजे होते तेवढ्या प्रकारे ते प्रश्न सुटलेले नाहीयेत. मित्रांनो, ही भावनिक निवडणूक नाहीये. आता इथं बसलेले, आज मी आलोय, माझ्याही सभेला आले, मी ज्यांच्या समोर आता लढतोय ते लोक आले तर तिथंही सभेला जातात. हे दोन डगरीवर कशा करता? आपल्यात एक पद्धत आहे, कुकू एकाच लावायचं असतं, फार सगळ्यांचं लावायच्या भानगडीमध्ये पडू नका. माझी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती आहे. मी जे कालपर्यंत आमच्या बरोबर नव्हते त्यांच्या साक्षीनं वासुदेवराव बाळासाहेब आणि सहकाऱ्यांच्या साक्षीनं सांगतो, शिवसंग्रामचे आमचे सहकारी आहेत त्यांच्या साक्षीनं सांगतो, सर्वांच्या साक्षीनं सांगतो. मित्रांनो, आज दुष्काळी परिस्थिती असताना काय समस्या आहे, काय काय लोक कधी तुम्हाला ओळखत नव्हती ती देखील पायाला भिंगरी बांधल्यासारखं येत आहे, वाडी वस्तीवर जात आहे, घरोघरी जात आहेत. मी जेवायला येतो, मी चहाला येतो, मी नाश्त्याला येतो, ह्याच्या आधी कधी त्यांना नाश्ता, जेवण, चहा आठवला नाही.
याच्या आधी काय माझ्या सोपा परगणा, काय माझ्या सिरसुफळ परिसर, काय माझा लोणी बापकर परिसर आणि बाकीच्या भागातल्या समस्या आहेत, ह्याच्याकडे कधी यांनी डुंकून पण बघितलं नाही. अजून पण काही काही जण प्रचारात येतील, तुम्ही पण आश्चर्यचकित होऊन बघाल. त्या संदर्भामध्ये माझा आपल्याला विनंती आहे की तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य हे त्या ठिकाणी डोळ्यासमोर आणा. त्याच्यामध्ये पानसरे काकांचा काळ गेला, चांदगुडे आबांचा काळ गेला, देवीदास कुंभार असेल, विलास खैरे असतील, अनेक जीवाभावाचे सहकारी आपल्यामध्ये आज राहिलेले नाहीये. आज इथं बबनराव आहेत, आज इथं बापूराव आहेत, बबनराव बोरकर साहेब आहेत, बापूराव चांदगुडे साहेब आहेत, इतर काही मान्यवर वडीलधारी आहेत. त्याच्या संदर्भातली नवी पण पिढी आहे. नवी पिढीनं आणि या सगळ्यांनी जरा ऐकून जरा, काय उगीच दुपारी डोकं तापायला लागला, एक तर उन्हाने तापलंय, तू जरा गप्प बस, माझं भाषण झाल्यानंतर मला भेट. डिपार्टमेंट त्याला सांगा जरा दोन गोष्टी समजून. मित्रांनो, यामध्ये चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.